नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा गोंदियात मतदानाला सुरुवात. मेंढे, पडोळे, भोंडेकर यांनी केले मतदान. देशभरात लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून आजपासून लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात झाली आहे. यात प्रामुख्याने पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक व भंडारा गोंदिया या 5 मतदारसंघाचा समावेश असून येथे आज 19 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. प्रारंभी पहिल्या 2 तासात मतदानाची टक्केवारी कमी असली तरी ती हळूहळू वाढणार आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली असून महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे व आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातही शांततेत मतदानाला सुरुवात झाली असून सकाळच्या पहिल्या सत्रात मतदान केंद्रावर वयोवृद्ध मतदारांसह नवोदित मतदारांचा मतदानासाठी रांगा दिसू लागल्या. लोकशाहीचा पर्व उत्साहात साजरा करण्यासाठी पुरुषांसह महिला मतदारही मतदानासाठी घराबाहेर निघताना दिसल्या. भंडारा गोंदिया जिल्ह्यात लोकसभेची निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने पोलिसांचा कडक बंदोबस्त लावला असल्याचे चित्र दिसून येत आहे. लोकशाहीचा पर्व साजरा करण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे असे आवाहन आकाश न्यूजच्या वतीने मतदारांना करण्यात येत आहे.
निश्चितपणे देशहिताकरिता आज मीच नाही, मी तर मतदान केलंच आहे. माझ्या सर्व भंडारा गोंदिया मतदारसंघातील लोकांना मी आवाहन करेल, आज आपण सर्वांनी उन्हाचा तडाखा लक्षात घेता शक्य तितक्या लवकर देशहिताकरिता मतदान करावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं. ही आपली लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. या उत्सवात सर्वांनी अबालवृद्ध ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सर्वांनी मतदान मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि ह्या लोकशाहीचा महोत्सव जो आपल्या जगातील एक मोठा लोकशाही देश आपला आहे, याकरता सर्वांनी देशहिताकरिता मतदान करावं असं आवाहन आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना करतो आहे.
महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहोत. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे. हे आता स्वतः माझी लढाई नाही, तर जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे. मी एक तरुण आहे, त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा मी आवाज होईन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी लढेन. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा मी इमानदारीने एक प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे या लढाईमध्ये जनतेचेच विजयी होतील.
बरं, तुम्ही आता सकाळी 7:30 वाजताच साधारण मतदान केले. विदर्भामध्ये बघायचं झालं तर तापमान प्रचंड असतं. विदर्भातल्या लोकांना काय आवाहन कराल मतदानासंदर्भात?
या तानाशाहीच्या सरकारला आपल्या भारतामधून उपडून फेकायचं काम आपल्या सामान्य जनतेचं आहे आणि आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो की भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या तसेच भारताच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सगळ्यांना मतं करावेत, हे आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो.
नक्कीच आज ह्या लोकशाहीच्या पर्वामध्ये, लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी मी सुद्धा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आलेलो आहे आणि मी सर्व जनतेला अपील करतोय की जास्तीत जास्त ह्या महोत्सवामध्ये सामील व्हायला पाहिजे, 100% मतदान करायला पाहिजे, कारण ह्या मतदानाचा अधिकार श्रीमंत असो या गरीब असो सारखाच आहे आणि या मतदानाचा अधिकार त्यांनी बजावून लोकशाही अजून बळकट करायला पाहिजे, असे माझे आवाहन आहे.